सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत बुद्ध देवतागणांसाठी प्रिय असतात. बुद्ध जे असतात ते देवता लोकांमध्ये जेवढेही देवता आहेत त्या सगळ्या देवतांसाठी प्रिय असतात. तर आज आजचा हा आपला विषय आहे बुद्ध देवतांगणासाठी प्रिय असतात आणि भगवान बुद्धांनी ही गोष्ट संकस्स नगर राजगृह इथे सांगितली होती. राजगृहामध्ये संकस्स नगर नावाचा गाव होता, तिथे भगवान बुद्धांनी ह्या विषयाबद्दल लोकांना उपदेश केलं होतं. एक वेळ बुद्धांना इतर मताध मतधारकांच्या गुरूंनी आव्हान दिलं. एक वेळेस काय झालं, बुद्ध बुद्ध जे होते तर बुद्धांना जे बाकीचे मताचे लोक होते, ब्राह्मण वगैरे, तर त्या लोकांनी काय केलं, त्यांच्या गुरूंनी बुद्धांना आव्हान दिले. त्यानंतर बुद्धांनी श्रावस्तीमध्ये काही चमत्कार दाखवले. आव्हान म्हणजे असं की बुद्ध तुम्ही काय करू शकता, बरोबर? तुम्हाला लोक एवढे मानतात, तुमच्या प्रती लोकांच्या मनामध्ये एवढी श्रद्धा आहे आणि तुम्हाला एवढे लोक शरण जातात, तर तुमची तुमच्यामध्ये असं काय आहे की जेणेकरून तुमच्या तुम्हाला लोक एवढे शरण येतात आणि तुमचे धम्मोपदेश ऐकून भिक्खू बनतात, भिक्खुणी बनतात, श्रामणेर बनतात, बरोबर? तर असं तुमच्यामध्ये काय आहे? तर त्यांनी भगवान बुद्धांना प्रश्न विचारले आणि आव्हान दिलं. तर ह्या गोष्टीवरून बुद्ध चमत्कार सुद्धा दाखवू शकत होते, परंतु बुद्ध चमत्कार दाखवायचे नाही. परंतु त्यांना कसं कुणी आव्हान केलं तर मग त्यांना ते दाखवावं लागलं. तर बुद्धांनी श्रावस्तीमध्ये मग काही चमत्कार दाखवले. श्रावस्ती नगरीमध्ये काही चमत्कार दाखवाय दाखवण्याचे सुरू केले बुद्धांनी. त्यानंतर बुद्ध तावंतीस दिव्य लोकात गेले. बुद्ध जे होते ते कुठं गेले? तावंतीस दिव्य लोकामध्ये तिथे गेले आणि तिथे त्यांच्या माता ज्यांनी तुषित लोकात संतुषित देव म्हणून जन्म घेतला होता, बुद्धांची जी माता होती तर त्यांचं मृत्यू झाली होती त्यांची. बुद्धांचा जन्म झाला आणि बुद्धांचा जन्म झाल्यानंतर सातव्या दिवशीच बुद्धांची आई महामाया देवी यांचं काय झालं होतं, निधन झालं होतं. तर त्यांनी काय केलं, चमत्कार दाखवण्यासाठी बुद्ध तावंतीस देवता लोकांमध्ये गेले आणि तिथे त्या तावंतीस देवता लोकांमध्ये त्यांची माता, त्यांची आई महामाया देवी, ज्यांनी तुषित लोकांमध्ये संतुषित देव म्हणून पुन्हा जन्म घेतला होता. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा जन्म, त्यांच्या आईच्या महामाया देवीचा जन्म कुठे झाला होता, तर तुषित लोकांमध्ये संतुषित देव म्हणून त्यांचा जन्म झाला होता. त्या तावंतीस दिव्य लोकात पोहोचल्या. त्या त्यांची आई कुठे पोहोचली होती, तावंतीस दिव्य लोकांमध्ये पोहोचली होती आणि त्यांचे दर्शन त्यांना भेटण्यासाठी कोण गेले होते, बुद्ध स्वयं गेले होते. बुद्धांनी तीन महिने तिथे देवतांना धर्माचा उपदेश दिला. बुद्ध तिथे गेले आणि तीन महिने बुद्धांनी तिथंच आपला वेळ घालवला आणि तीन महिने तिथे राहून जेवढे पण देवता आहेत, आपण तर तावंतीस देवता लोकच बघितलं, आणखी बरेचसे देवता तुषित देवता लोक पण आहे, असे बरेचसे देवता लोक आहेत. तर बुद्ध तावंतीस देवता लोकांमध्ये गेले, जिथे त्यांच्या आईने पुनर्जन्म घेतला होता तिथे ते गेले आणि तिथे त्यांनी तीन महिने वास्तव्य केलं. तीन महिने राहून त्यांनी सगळ्या देवतांना धर्मोपदेश केला. भगवान बुद्धांनी तीन महिने तिथे राहिले आणि धर्माचा उपदेश दिला. त्या तीन महिन्यांच्या कालावधीत संतुषित देव, तीन महिने भगवान बुद्ध जेव्हा तिथे राहिले तर त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये संतुषित देव म्हणजे बुद्धांच्या जन्माची आई, संतुषित देव देवाच्या नावाने तिने काय घेतलं होतं, जन्म घेतला होता. तर संतुषित देव म्हणजे कोण, बुद्धांच्या जन्माची आई, बुद्धांना ज्यांनी जन्म दिला होता ती, तिने श्रोतापन्न फल प्राप्त केलं तीन महिन्याच्या धम्मोपदेशामध्ये. बुद्धांनी जो तीन महिने तिथे जाऊन धर्माचा उपदेश केला तर सगळ्या देवता लोकांनी ते ऐकलं आणि त्या देवता लोकांमध्ये कोण उपस्थित होतं, तर बुद्धांची आई संतुषित देव ह्या नावाने. तर तिला कोणती अवस्था प्राप्त झाली, भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकून श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली, जी निर्वाणाची प्रथम अवस्था आहे. निर्वाणाच्या मार्गावर चालायची चार अवस्था असतात. पहिली असते श्रोतापन्न, दुसरी असते सकृतागामी, तिसरी असते अनागामी आणि चौथी असते अरहंत. जो अरहंत झाला तो सगळ्या दुःखांपासून, सगळ्या तृष्णापासून, सर्वांपासून मुक्त होतो आणि ह्या जन्म मरणच्या भवचक्रापासून सुद्धा मुक्त होतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे बुद्धांच्या आईनी जी बुद्धांना ज्यांनी जन्म दिलं होतं ती श्रोतापन्न अवस्था तिने प्राप्त केलं. बुद्ध तावंतीस दिव्य लोकात गेले असताना लोकांनी महामोग्गलायनला विचारलं. आणि जेव्हा बुद्ध तावंतीस लो देवता लोकांमध्ये गेले आणि तीन महिने राहिले होते तिथे, तर तिथले लोक कुणाला विचारलं त्यांनी? महामोग्गलायन भंतेजींना त्या लोकांनी विचारले की बुद्ध कुठे गेले आहेत, कारण बुद्ध तीन महिने कुठेच नव्हते आणि लोकांना बुद्धांची सवय लागली होती आणि त्यांना माहिती राहायचं की बुद्ध आता ह्या काळात इथे आहेत, तर काही दिवस कुठे फिरते धम्म प्रचारासाठी बुद्ध एका जागेवरून दुसऱ्या जागे, दुसऱ्या जागेवरून तिसऱ्या जागे असे प्रचार प्रसार बुद्ध धर्माचा ते करतच राहत होते. तर जेव्हा लोकांनी महामोग्गलायन भंतेजींना विचारलं की बुद्ध कुठे गेले आहेत, तर महामोग्गलायन भंतेजींनी याचे योग्य उत्तर माहीत होते. महामोग्गलायन भंतेजींना योग्य उत्तर माहिती होते, कारण भगवान बुद्धांचे दोन प्रिय शिष्य होते. कोण कोणते होते दोन प्रिय शिष्य? तर महामोग्गलायन भंतेजी आणि सारीपुत्त भंतेजी, बरोबर. हे दोन मुख्य शिष्य होते, भगवान बुद्धांचे प्रिय शिष्य होते. तर जेव्हा लोकांनी विचारले की बुद्ध कुठे गेलेले आहेत महामोग्गलायन भंतेजींना, तर महामोग्गलायनांना त्याच्या योग्य उत्तर माहीत होतं की बुद्ध कुठे गेलेले आहेत, देवता लोकांमध्ये गेलेले आहेत. पण त्यांनी ते सांगितलं नाही. पण महामोग्गलायन भंतेजींनी त्या लोकांना हे सांगितलं नाही की बुद्ध देवता लोकांमध्ये गेलेले आहेत म्हणून. नंतर भंते अनिरुद्ध यांनी लोकांना सांगितलं की, भंते अनिरुद्ध जे होते त्यांनी लोकांना सांगितलं की बुद्ध आपल्या मातेला धर्माचे उपदेश देण्यासाठी गेले आहेत. महामोग्गलायन भंतेजींना माहिती असताना सुद्धा महामोग्गलायन भंतेजींनी सांगितलं नाही, परंतु जे भंते अनिरुद्ध होते त्यांनी लोकांना सांगितलं की बुद्ध कुठे गेलेले आहेत, तर बुद्ध आपल्या मातेला धर्माचे उपदेश देण्यासाठी गेलेले आहेत. तावंतीस दिव्य लोकात बुद्ध वर्षावास करत होते. तीन महिने तिथे राहून बुद्ध त्या तावंतीस देवता लोकांमध्ये काय करत होते? वर्षावास करत होते. तेव्हा भंते सारीपुत्त संकस्स नगरात राहत होते. भंते सारीपुत्त कुठे राहत होते तेव्हा? संकस्स नगर राजगृह इथे राहत होते आणि ते तीन महिने धर्म प्रवचन करत होते. भंते सारीपुत्त त्या तीन महिन्यामध्ये धर्माचे प्रवचन करत होते संकस्स नगर राजगृह इथे राहून. वर्षावास संपायला आलं होतं. तीन महिने राहिले आणि वर्षावास संपायला आलं होतं. मोग्गलायन शास्त्राशी भेटण्यासाठी तावंतीस दिव्य लोकात गेले आणि जे मोग्गलायन होते ते भगवान बुद्धांसोबत भेटण्यासाठी कुठे गेले? तावंतीस दिव्य लोकांमध्ये गेले. जे महामोग्गलायन भंतेजी होते त्यांना सुद्धा खूप पावर म्हणतो ना आपण, काय तरी शब्द आहे त्याला, तर त्यांना सुद्धा खूप रिद्धी सिद्धी रिद्धी सिद्धी प्राप्त झालेली होती. कुणाला? महामोग्गलायन भंतेजींना सुद्धा. तर महामोग्गलायन भंतेजी तीन महिने वर्षावास त्यांनी केलं आणि तीन महिने भगवान बुद्ध कुठे होते? तावंतीस देवता लोकांमध्ये होते. त्यांना भेटण्यासाठी महामोग्गलायन भंतेजी कुठे गेले? तिथे बुद्धांना भेटण्यासाठी गेले.
तिथे बुद्धांनी त्यांना सांगितलं की वर्षावास संपल्यावर ते आषाढ पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवर परत येतील. आणि जेव्हा तिथे महामोग्गलायन भंतेजी गेले त्यांना भेटण्यासाठी, तर बुद्धांनी मग त्यांना सांगितलं की ज्या दिवशी जेव्हा आषाढ पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवर ते परत येतील, वर्षावास संपेल आणि वर्षावास संपल्यावर आषाढ पौर्णिमेच्या दिवशी मी पृथ्वीवर परत येणार. कोणत्या देव कोणत्या देवता लोकांमधून? तर तावंतीस देवता लोकांमधून मी पृथ्वीवर परत येणार. कोणत्या दिवशी परत येणार आहेत ते? आषाढ पौर्णिमेच्या दिवशी. त्याच दिवशी तथागत ब्रह्मा, इंद्र आणि इतर देवतांसोबत संकिसा नगरीत उतरणार होते. आणि त्याच दिवशी तथागत जे होते आपले आषाढ पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवर उतरणार होते, तर त्याच दिवशी भगवान बुद्धांसमोर सोबत ब्रह्मा, इंद्र आणि बाकीचे काही देवता त्यांच्यासोबत संकिस्स नगरात, संकिस्स नगर कुठे होतं? राजगृह इथे, तर तिथे ते लोक सुद्धा भगवान बुद्धांबरोबर येणार होते. त्यावेळी देवता आणि माणसं यांच्या विशाल समुदाय त्यांचे स्वागत करण्यासाठी धावला. आणि ज्या दिवशी आषाढ पौर्णिमेच्या दिवशी भगवान बुद्ध पृथ्वीवर उतरणार होते देवता लोकांमधून, तावंती देवता लोकांमधून, तर त्यांच्यासोबत कोण कोण येणार होता? ब्रह्म, इंद्र आणि बाकीचे काही देवता लोक. तर जेव्हा ते पृथ्वीवर आले तर बरेचशा लोकांनी त्यांचं खूप भव्यपणे, खूप शानदार तरीक्याने काय केलं, त्यांचं स्वागत केलं. आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी खूप लोक, विशाल जनसमुदाय म्हणजे खूप भरपूर संख्येमध्ये लोक उपस्थित होते. शाक्यमुनी यांचे रूप अवर्णनीय होते. आणि भगवान बुद्ध जे होते त्यांचे रूप इतके अवर्णनीय म्हणजे वर्णन आपण करू शकत नाही असे होते त्यावेळी. सारीपुत्त हे सर्व पाहून आश्चर्यचकित झाले. आणि सारीपुत्तांनी जेव्हा हे सगळं बघितलं दृश्य आपल्या नजरेनी, तर ते बघून ते खूप आश्चर्यचकित झाले आणि शास्तांना म्हणजे भगवान बुद्धांना वंदन करत करत म्हणाले, सारीपुत्त तुम्ही खरोखरच पूजनीय आहात. त्यांचे रूप जे होते ते वर्णनीयच नव्हते, अवर्णनीय होते. त्यांचे रूप बघून आणि तिथला तो वातावरण बघून त्यांनी भगवान बुद्धांचे भगवान बुद्धांना वंदन केलं आणि त्यांना म्हणू लागले की तुम्ही खरोखरच खूप पूजनीय आहात. मी कधीच अशी शोभा आजपर्यंत बघितली नाही. अशी शोभा मला आजपर्यंत कधीच कुठेही बघायला मिळाली नाही आणि मी आजपर्यंत कुठे कधी असं ऐकलं सुद्धा नाही. सर्व देवता आणि माणसं तुम्हाला हृदयापासून प्रेम करतात. माणसं तर तुम्हाला प्रेम करतातच करतात, परंतु बाकीचे सगळे देवता सुद्धा तुम्हाला हृदयापासून प्रेम करतात, असे सारीपुत्त भगवान बुद्धांना वंदन करून म्हणाले. शास्त्रांनी सांगितलं, गुणवान बुद्ध देवता आणि माणसं दोन्ही प्रिय असतात.
शास्त्रांनी त्यांना काय सांगितलं सारीपुत्त भंतेजींना की गुणवान बुद्ध देवता आणि माणसं दोन्ही प्रिय असतात जे ध्यान करत आहेत. जेही लोक ध्यान करत असतात, ध्यान करत आहेत, धैर्य ठेवून निर्वाणाच्या कार्यात रत आहेत, धैर्य ठेवून निर्वाणाच्या कार्यामध्ये रत आहेत, मुक्तीच्या मार्गावर रत आहेत, दुःखाच्या मुक्त दुःखापासून मुक्त होण्याच्या मार्गावर रत आहेत, अशा संबुद्धांची देवतांनाही इच्छा असते. जे लोक असा प्रयत्न करत असतात अशा संबुद्धाची देवतांना सुद्धा इच्छा असते. अशा प्रकारे भगवान बुद्ध अशी गोष्ट ही सांगतात. साधू साधू साधू.